रसिकहो नमस्कार, मी अंजली लिमये. आज आपण थोडक्यात श्री वा न सरदेसाई यांच्या लोकनाट्यरंगाविषयी माहिती करून घेऊ. लोकनाट्यात तमाशा, लावणी, पोवाडा, गण, गवळण, वग, खटाव, नांदी इत्यादी प्रकारांचा समावेश असतो. श्री वा न सरदेसाई यांनी लिहिलेले संपूर्ण लोकनाट्य राया तुम्ही खट्याळ भारीच बाई हे त्रिदल प्रकाशन मुंबईतर्फे एकोणीसशे त्र्याऐंशी साली प्रकाशित झाले आहे. तमाशा कला कलावंत विकास मंदिर लालबाग मुंबई या संस्थेने एकोणीसशे ऐंशी मध्ये आयोजित केलेल्या स्पर्धेत वा न सरदेसाई यांच्या बकुळेचा दागिना या लोकनाट्याला वगनाट्य आणि गणगवळण या दोन्ही विभागात द्वितीय पारितोषिक मिळाले. बकुळेचा दागिना हे वगनाट्य सुप्रसिद्ध शाहीर माननीय निवृत्ती पवार मुंबई यांनी त्यांच्या संस्थेतर्फे रंगभूमीवर सादर देखील केले आहे. श्री वा न सरदेसाई यांनी सन्याशाचं लगीन हे स्वतंत्र संपूर्ण लोकनाट्य लिहिले. सन्याशाचं लगीन हे स्वतंत्र संपूर्ण लोकनाट्य धुळ्याहून निघणाऱ्या दैनिक स्वतंत्र भारत दिवाळी विशेषांक एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये प्रकाशित झालं आहे. तमाशा कला कलावंत विकास मंदिर लालबाग मुंबईतर्फे तमाशा वाङ्मय निर्मिती विषयक आयोजित केलेल्या प्रशिक्षण वर्गात वा न सरदेसाई यांना सहभागी झाल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि याचा कालावधी होता तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एक मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी. रोटरी क्लब कोल्हापूर लावणी लेखन खुल्या स्पर्धेत वा न सरदेसाई यांच्या लावणीला बेस्ट ऑफ फाईव्ह पारितोषिक देण्यात आले आणि या स्पर्धेचं आयोजन केलं होतं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव सालात. चंद्रशेखर आझादांवरील लिहिलेला पोवाडा जळगाव आकाशवाणीवरून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी प्रसारित करण्यात आला आणि चंद्रशेखर आझादांवरील हा पोवाडा नंदुरबारच्या जी टी पी कॉलेजमधील मुलांकडून यूथ फेस्टिवलमध्ये सादरसुद्धा केला गेला. वरील माहिती वा न सरदेसाई यांच्या लोकनाट्य क्षेत्राबद्दल आहे. वा न सरदेसाईंनी रंगभूमीवर साधारण चाळीस सुविहित प्रयोग केलेत. त्यात नाट्यलेखन, दिग्दर्शन, भूमिका यांचा समावेश आहे.
सरदेसाईंनी एकूण चार नाटके लिहिली. त्यापैकी एक एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत यशस्वी झालेला आहे. तसेच सरदेसाईंनी दोन बालनाट्ये सुद्धा लिहिली. दोन्हीही बालनाट्ये माननीय सुधा करमरकर यांच्या लिटल थिएटरतर्फे मुंबईत सादर केली गेली आणि दोन्ही नाटकं टी व्हीवर दाखवण्यात सुद्धा आली. नाटके आणि बालनाट्याबद्दल आपण नंतर सविस्तर बोलूच.